सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे soyabean बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीमध्ये soyabean या पिकाला सर्वात जास्त भाव भेटला आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे सिल्लोड. आवक नऊ क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे जळकोट. आवक चारशे एकसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे राहुरी वांबोरी. आवक अकरा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे नव्याण्णव रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे एकवीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे अकरा रुपये. पुढची बाजार समिती आहे कारंजा. आवक पंधराशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे वीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे साठ रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह soyabean बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला आपल्या इतर शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.